नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे.
आपली भेट. कवी सुरजरेपाळे. नमस्कार मित्र हो. भेट म्हणजे आपसूक नजरेसमोर येते ना ती, अर्थात यायलाच पाहिजे, कारण भेट म्हटल्यावर मग येतातच भेटीचे प्रसंग, भेटीसाठी केलेली ओढाताण आणि मग शेवटी झालेली ती भेट. असंच ऐकूयात कवीच्या नजरेतून भेट म्हणजे काय ते. कविता आपली भेट. खरं तर आपली भेट म्हणजे काही फक्त ते प्रेम नसतं. खरं तर आपली भेट म्हणजे फक्त काही ते प्रेम नसतं, आपल्या दोघांनाही व्यक्त होण्याचं ते एक प्रभावी माध्यम असतं. असतात कितीतरी तक्रारी, असतात कितीतरी रुसवे फुगवे, असतात कितीतरी तक्रारी, असतात कितीतरी रुसवे फुगवे, यांच्यामधूनच तर सगळं फ्रस्ट्रेशन बाहेर पडत असतं. आपली भेट म्हणजे काही फक्त ते प्रेम नसतं. भेट आपली होण्यासाठी करावी लागते ती किती धडपड. भेट आपली होण्यासाठी करावी लागते ती किती धडपड. वेळ साधण्यासाठी करावी लागते ती किती धडपड. या सगळ्याची सांगड घालणं म्हणजेच तर आयुष्य असतं. आपली भेट म्हणजे फक्त काही ते प्रेम नसतं. आता भेट आपली झाल्यावरती शब्दही होतात मग अबोल. भेट आपली झाल्यावरती शब्दही होतात मग अबोल. कितीतरी वेळ आपला यातच जातो, तू बोल, नाही तू बोल. निरोपाच्या क्षणी काय हवं असतं, तर निरोपाच्या क्षणी हवं असतं ते फक्त एक घट्ट आलिंगन. आपली भेट म्हणजे काही फक्त ते प्रेम नसतं. खरं तर आपली भेट म्हणजे फक्त काही ते प्रेम नसतं, आपल्या दोघांना व्यक्त होण्याचं ते एक प्रभावी माध्यम असतं.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.